महाराष्ट्रात सध्या विधानसभेची रणधुमाळी सुरू आहे. या पार्श्वभूमीवर आचारसंहितेचं पालन करून घेण्यासाठी निवडणूक आयोग सज्ज झाली आहे. जिकडे तिकडे आचारसंहितेचं वारं जोमाने फिरताना दिसतंय. 50,000पेक्षा अधिकची कॅश जर सामान्य माणसाकडे आढळली तर त्याला त्याचा हिशोब सुद्धा द्यावा लागतो. पण आतापर्यंत निवडणुका असो किंवा इतर कुठले नियम असो, त्याचा जास्त त्रास हा सामान्यांनाच होतो. नेते मंडळी नेहमीच यापासून कोसो मील दूर राहतात. पण महाराष्ट्राचं एकंदरीतच राजकारण पाहता सध्या लोकशाही अंमलात आल्याचं दिसतंय. कारण काल परवापासून नेत्यांचे हेलिकॉप्टर तपासण्याचे आणि त्यांच्या बॅगा आणि इतर सामान तपासण्याचे व्हिडिओ प्रचंड व्हायरल होताना दिसतात. त्यामुळे आचारसंहितेत नेत्यांनाही त्रास होतो हे सामान्य माणसाला पहिल्यांदाच कळालं. आतापर्यंत कोणाकोणाच्या बॅगा तपासल्या आणि बॅग तपासण्याचा नेमका अधिकार कोणाला असतो आणि बॅग का तपासल्या जातात, सापडलेल्या संशयास्पद पदार्थांची कारवाई कशी होते, जाणून घेऊया आजच्या व्हिडिओमधून. नमस्कार, मी सर्वेश, तुम्ही बघताय Satte pe Satta, म्हणजे थोडक्यात आणि महत्त्वाचं. सध्या महाराष्ट्राच्या विधानसभेच्या मैदानात हेलिकॉप्टर आणि विमानं सुद्धा उतरतायत आणि त्यांची तपासणी सुद्धा केली जाते. नुकतंच uddhav thackeray यांनी 2 ठिकाणी त्यांची बॅग तपासण्यात आल्याचा व्हिडिओ सोशल मीडियावरती टाकला आणि तो व्हायरल झाला. त्यात ते एका निवडणूक आयोगाच्या अधिकाऱ्यावरती दबाव टाकताना दिसून येतात. स्वतः हातात कॅमेरा घेऊन तू कोण, तुझं नाव काय, तू माझ्या अगोदर एकनाथ शिंदे, नरेंद्र मोदी, अमित शहा यांच्या बॅगा तपासल्यात का, का फक्त माझ्यासाठीच तुझी नियुक्ती करण्यात आली आहे, असा सज्जड दम भरताना ते दिसतायत. त्यामुळे नेते मंडळींच्या बॅगा तपासण्याबाबत नेमके नियम काय आहेत, फक्त उद्धव ठाकरेच्याच बॅगा का तपासल्या जात आहेत आणि मोदी आणि अमित शहांची बॅग तपासा असं आव्हान uddhav thackeray यांनी केल्यामुळे खरंच इतर नेत्यांच्या बॅगा तपासण्यात आल्या आहेत का, अशी चर्चा सुरू आहे. दरम्यान राजकीय पक्षातील नेते मंडळींच्या बॅगा तपासण्याबाबत निवडणूक आयोगाने काय म्हटलंय ते बघूया. विधानसभा निवडणुकीच्या प्रचारासाठी राज्यातील सर्वच नेते, विविध पक्षांचे प्रमुख, स्टार प्रचारक सध्या राज्यभर फिरतायत. एका मतदारसंघातून दुसऱ्या मतदारसंघात लगेच पोहोचण्यासाठी ते नेते हेलिकॉप्टरचा किंवा विमानाचा वापर करतायत. दरम्यान या निवडणुकीच्या काळात पैशांसह कुठल्याही वस्तूची ने आण केली जाऊ शकते. मतदारांमध्ये पैसे वाटले जाऊ शकतात. निवडणुकीत अशा प्रकारे पैशांचा गैरवापर होऊ नये यासाठी निवडणूक अधिकारी काळजी घेत असतात. त्यामुळे नेत्यांची वाहनं, हेलिकॉप्टर, विमानं तपासणी सध्या सुरू आहे. नेत्यांकडील आणि त्यांच्या कार्यकर्त्यांकडील बॅगांची तपासणी सध्या सुरू आहे. दरम्यान uddhav thackeray यांच्या हेलिकॉप्टरची आतापर्यंत 2 वेळा वेगवेगळ्या ठिकाणी तपासणी करण्यात आली आहे. यावेळी त्यांनी अधिकाऱ्यांचीच उलट तपासणी केली. त्यांनी 2 वेळा रेकॉर्ड केलेला व्हिडिओ प्रचंड व्हायरल झाला.
दोन वेळा हेलिकॉप्टर आणि बॅगांची तपासणी झाल्यानंतर uddhav thackeray यांनी जाहीर सभांमधून यावरती नाराजी व्यक्त केली. त्यांनी निवडणूक आयोगासह प्रशासनाला प्रश्न विचारला की मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री अजित पवार, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि गृहमंत्री अमित शहा यांच्या बॅगा तपासल्या आहेत का? का नाही तपासल्या? त्यानंतर 13 नोव्हेंबरला बारामतीत निवडणूक आयोगाच्या अधिकाऱ्यांनी अजित पवारांच्या हेलिकॉप्टरची तपासणी केली. अजित पवारांच्या सर्व बॅगा तपासण्यात आल्या. अजित पवारांनी फोनवर बोलत असताना स्वतः बॅगा तपासण्यासाठी दिल्या. यावेळी एका बॅगमध्ये चकल्या होत्या आणि लाडवाचा डब्बा होता. बॅगेतल्या चकल्या हातात घेऊन खा खा बाबा, सगळ्या बॅगा आरामात तपास, त्या डब्यात पैसे आहेत का चेक कर, असं अजित पवार अधिकाऱ्यांना बोलताना दिसले. उद्धवजींच्या आधी माझी बॅग तपासल्या गेली, सर्वांच्याच बॅगा तपासल्या जात आहेत, पण काही लोकांना प्रत्येक गोष्टीचं भांडवल करायची सवय आहे. अशा प्रकारे छोट्या छोट्या गोष्टींवर अधिकाऱ्यांना बोलणं, त्यांच्यावर व्यंग करणं अतिशय चुकीचं आहे. ठीक आहे, आपण मोठे आहोत, पण याचा अर्थ त्यांचा अपमान करण्याचा अधिकार आपल्याला नाही मिळाला. अशा शब्दात उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी उद्धव ठाकरेंचा खरपूस शब्दात समाचार घेतला. आता त्यावर uddhav thackeray काय प्रतिक्रिया देतात याकडे सगळ्यांचं लक्ष लागलंय. आता जाणून घेऊया की बॅग चेकिंग का केलं जातं, त्याच्या पाठीमागे नेमकं कुठलं कारण असतं आणि बॅग चेकिंग करण्याचा अधिकार नेमका कोणाला असतो. तर निवडणूक काळासाठी लागू असलेल्या आदर्श आचारसंहितेमध्ये मतदारांना राजकीय पक्षांनी अथवा उमेदवारांनी कोणत्याही प्रकारचं प्रलोभन दाखवू नये अशी तरतूद आहे. निवडणुकीची घोषणा झाल्यानंतर आचारसंहिता लागू होते. त्याची अंमलबजावणी करण्यासाठी 4 पथकांची स्थापना केली जाते. यापैकी फ्लाइंग स्क्वॉड टीम FST भरारी सर्वेक्षण पथक आणि स्टॅटिक सर्व्हिलन्स टीम SST म्हणजे स्थिर सर्वेक्षण पथक ही दोन मुख्य पथक असतात. याशिवाय नेत्यांच्या सभांवर लक्ष ठेवण्यासाठी व्हिडिओ रेकॉर्डिंग टीम आणि भाषणं तपासण्यासाठी व्हिडिओ तपासणी टीम या दोन पथकांचाही समावेश असतो. लोकप्रतिनिधी कायद्याअंतर्गत या पथकांची नियुक्ती केली जाते. निवडणुकीची घोषणा झाल्यापासून ते निकाल लागेपर्यंत ही पथकं काम करत असतात. महाराष्ट्र राज्यात विधानसभा निवडणुकीसाठी अशी एकूण 6000 पथकं तैनात आहेत आणि 19 अंमलबजावणी यंत्रणा काम करतायत. या तपासणीमध्ये राजकीय पक्ष आणि इतर कोणत्याही प्रकारचा अपवाद केला जात नाही. आता हे स्थिर सर्वेक्षण पथक म्हणजे स्टॅटिक सर्व्हिलन्स टीम SST हे कसं काम करतं ते बघू. तर स्थिर सर्वेक्षण पथक ज्या ठिकाणी नेमलेलं असतं तिथून येणाऱ्या आणि जाणाऱ्या प्रत्येक वाहनाची तपासणी होते. पथकामध्ये एका पोलीस कॉन्स्टेबलसह महसूल अधिकारी, अन्य विभागाच्या कर्मचाऱ्यांचा आणि एका व्हिडिओग्राफरचा समावेश असतो. तपासणी करताना संशयास्पद काही आढळलं तर त्याचा नागरिकांना त्रास होणार नाही याची दक्षता घेतली जाते. संशयास्पदरित्या आढळून आलेला पैसा, दारू, मौल्यवान वस्तू किंवा इतर काही वस्तू जप्त करून नियमाप्रमाणे त्यावर कारवाई केली जाते. पण सापडलेल्या या पैशाचं किंवा वस्तूंचं पुढे काय होतं?
तर निवडणूक अधिकारी विकास मीणा यांनी दिलेल्या माहितीनुसार निवडणूक काळात जर एखाद्या व्यक्तीजवळ 50 हजारांच्या वर पैसे सापडले तर त्या व्यक्तीला ते कुठून आले याचा पुरावा द्यावा लागतो. जर अधिकाऱ्यांना काही संशय आला तर तो ते पैसा जप्त करतात. त्यानंतर दुसऱ्या दिवशी जिल्हा पातळीवर एका समितीसमोर त्या संबंधित व्यक्तीला बोलावलं जातं, त्याची चौकशी केली जाते. जर त्या व्यक्तीने योग्य पुरावे दिले, योग्य उत्तरे दिली तर त्याला ती रक्कम लगेच किंवा निवडणूक झाल्यानंतर परत केली जाते. पण जर संबंधित व्यक्तीने योग्य ते पुरावे सादर केले नाहीत तर लोकप्रतिनिधी कायद्यानुसार पुढील तपास केला जातो. आणि नवीन नियमानुसार जर जप्त केलेला पैसा हा 10 लाखांपेक्षा जास्त असेल तर ते प्रकरण आयकर विभागाकडे हस्तांतरित केलं जातं. आतापर्यंत महाराष्ट्र राज्यामध्ये आचारसंहितेदरम्यान सर्व अंमलबजावणी यंत्रणा स्थिर तसेच भरारी पथकांनी आतापर्यंत सुमारे 500 कोटींपेक्षा अधिक किमतीची मालमत्ता जप्त करून कारवाई केली आहे. त्यामुळे मतदारांना प्रलोभन देऊन मागण्या करण्याच्या प्रकाराला आळा बसतो. तरीही असा प्रकार नागरिकांच्या निदर्शनास आला तर CVGL ॲपवर तक्रार करण्याचं आवाहन मुख्य निवडणूक अधिकाऱ्यांकडून करण्यात आलं आहे. सर्वच नागरिकांनी याबाबत सहकार्य करून निष्पक्ष आणि चांगल्या वातावरणात निवडणुका पार पाडण्यासाठी सहभागी होणं गरजेचं आहे. पण या आचारसंहितेमध्ये सत्ताधाऱ्याच्या तुलनेत विरोधकांना आणि सामान्य नागरिकांना जास्त त्रास सहन करावा लागतो का? याबद्दल तुमचं मत काय ते कमेंट करून नक्की कळवा आणि पाहत रहा Satte pe Satta.